दोस्तांनो, बघ संध्याकाळचा टायमिंग झालाय. कसलं वातावरण मस्त झालंय बाई. हे का हे बाहेरचं परिसर, हवा सुटली या, गार हवा सुटली या. इकडे आमच्या स्वराचं काय चाललंय? काय चाललंय स्वरा? हा, पेन बघा स्वरा. स्वरा बी चाललाय. आईला माझा पेन घेतला वय? कुठने आणला? साहिल काकान दिला. अरे वा.
पप्पा, मग कंपास नाही.
काय नाही?
गोबी कंपास आणायचा.
बरं, आणू का आता शाळा भरली आहो.
कंपास नाही.
होय का? हा, मम्मीचं काय चाललंय?
मम्मीचे चप्पा.
हा, स्वयंपाक चाललाय वय. होय का कारभारी? काय केलं?
लागायला.
नाही, सांग की काय करू?
कुणाला?
काय करू तुला काय मदत?
मला नाही मदत करायला बोलावलं.
मग?
टीपे बोलावलं.
टी बघा, संध्याकाळ टायमिंग आयला मांजराची प्लेट ठेवली आहे.
काय वाटतंय?
त्रास होतोय? दुःख.
माणसं पिते ती का तुम्हाला मांजर आहे तुम्ही?
नाही, तसं त्रास होता सांग, मी जायला.
काय झाला तर काय भाकरी तुम्ही करणार आहे का?
अगं तसं नाही, काय करेल की त्याला काय कराय, काय अडचण आहे भाकरी?
करा की.
त्यात लाजायचं नाही काय. खरं सांग तुला, करू का? दुखतंय होय? त्रास होतोय?
करा की भाकरी.
करतोय, त्रास होतोय होय? मग स्पेशल भाजी काय बनवते?
अंड्याचं.
अगं वांग्याचं कर. तुला खायचंय का?
काय?
अंड्याचं.
मग काय?
बरं खा खा, कर. खा.
सकाळी शेवग्याची शेंग केली सारखं तर आता वेगवेगळं काय एक एकच खात बसता का भाजीसारखं?
खा, खा, असून.
काय वांग्याला खायचंय?
असून दे, तुझ्या जीवाला खा म्हणतोय मी उलट तुला.
वांगी उलट खाऊ नाही त्या अशा.
मी काय म्हणतो तुला?
वांग, बटाट.
होय.
खरं मला बेसन करायचं होतं पण बेसनाला साहित्य नाही.
बेसन घावटलंय होय, पिठलं होय?
झुणका.
झुणका घास.
झुणका.
एखाद्या कडी केली असती.
ते आता कडे खाते ते का गारठ्याच्या दिवसात?
गाराय का लागा उकाडा घे.
आता दिवस संपले की.
हम्म.
हा ना, करते सकाळ.
काय त्रास होतोय होय?
हम्म.
चहा गार झाला की.
पे ना बाई मग.
तुझा माझ्या माग कारच झाला का? मला गारच्या शेवटी प्यावं लागतोय आता.
मला लागतो गरम, पुरीला लागतो गरम.
होय.
डबल गरम करून द्यायचा.
नाही द्यायचा ग, पुरीसाठी काय तुला अडचण आहे करायला? हा.
तुम्हाला लागतो गार.
माझा गारच नाही, मला त्याचं नाही काय.
काय मग काय माहित, काय
मी गारच पितो. ती तर नाही गार पित ना.
काय की.
अग काय म्हणती मग?
काय नाही, करते आता भाकरी.
अंडेच कालून करते होय. बर, कर करा खा जीवाला, दुसरं काय नाही. आता मी काय करतो, वरतोंड करतो.
म्हणजे?
आता तूच तशी म्हणणार होती मला.
म्हणलंय का ते? स्वतः तरी आळजी नाही दुसऱ्याला.
<laughs> असून ती चला, काय नाही. बाकी बघा असं मस्तपैकी आज आहे.
पाऊस उघडलाय, बरं वाटतंय माणसाला.
नाही, 2 दिवस पाऊस उघडला की नाही असं नाही.
ऊन पडतंय आणखीन, कडक आहे ऊन.
त्यात मसाला बनवलेला आहे, शिल्लक राहिलाय थोडा, आहे का नाही? परत कुरडे राहते शिल्लक.
दोन दिवस उघडीप दिल्यामुळे उलट बरं झालंय.
कुरडे शिल्लक राहील ते. आता बघ कुरड्याला कस कसं होतं, आहे का नाही?
शिल्लक राहिले तुम्ही.
राहते थोडे.
मग कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर टाकू शकता.
नाही, थांब थांब थांब, आपल्याला राहते खाली माग. आपल्याला तर काय नको होईल का वर्षभर.
आपल्याला कशाला खायची ते?
का तूच हडपाच मार गप्पा गप्पा करते.
चुरामुरा खायचा आपण.
हा, तर बघ असं काय झालं.
करू का आपल्याला कुरडे?
तर की नग, तुला काय होईल तेवढंच कर बाय. बरं.
तुम्हाला खायचे असेल तर.
कालवण नाही जो जमत करायला न करू, चटणी भाकरी खाऊ. वरण करते का?
वरणाला डाळ नाही ना. बरं, परत वरणच खायचंय.
बरं, आणतो म्हणते सकाळ. सकाळ आणतो की.
काय?
वरण डाळ.
अहो, डाळ आणायला मग किती दिवस झाले भिजवून ठेवलं नव्हतं, बरडून आणल्या वाचून राहिलं ते.
कशाला आणत बुरडून?
गावात गिरणी येऊन तर.
किती दिवस झालं ग?
4 महिने झालं ठेवलं ते.
मग तसं त्याला हे लागेल की.
नाही, चांगलं राहिलं तुला बघितलं सकाळीच मी.
होय.
हा ना, तर सकाळी गेला ना गावात.
मगच मग काय करायचं, शिजवायचं. ऐक, मी सांगतो तसं करतो. शिजवायचं, आपलं उकळ उकळ त्यात बारीक करायचं.
पण आता ते भिजवून वाळू ठेवलं ना, भिजवलं नाही चालत त्याला.
होय.
तसंच ठेवायला लागतं तर तसं जर ठेवलं तर त्याला भुंगा लागतो ना.
नाही नाही, भिजवलं त्याला म्हणजे त्याचं कारण भाजी भाजी काहीच बनणार नाही का?
आता ना तिची डाळ बनवून आणायची ना.
म्हणजे स्पेशल डाळीसाठी म्हणायचं.
हा, असं ठेवला तर भुंगा लागतो मग त्याला. मग असं बी खाल्लंय की आपण किती वेळा तर भाजी करून त्याची.
बर बर बर, चालतंय, असून दी. चालेल तुझं स्वयंपाक हा.
झालं का आता भाकरी करायची आणि कालवून.
लवकर कर, म्हणजे जेवायला मला बी भुका लागली ते.
भुका सगळ्यांनाच लागली ते का तुम्हाला एकट्यालाच लागली ते?
आता
गारठ्याच्या दिवसात भुकाच लागते ते.
पिऊ का चहा?
नग, ठेवा सकाळच्याला.
का ग? बैल का?
<laughs> गबडी.
का ग स्वरा?
तुझ्याकडे बघितलं काय होतं?
कर जाऊन नको तुझे लक्ष देऊ.
पुढं बघ. मला म्हणते पुढं बघ.
कर आपली. आता तुझ्याच हात मारलाय तिने.
मी म्हणते का तिला पुढं बघ? कुणाची ती शिकून काय माहिती.
तुझ्या.
तर बरं खाल्लं.
चल, कसा वाटतो व्हिडिओ सांगा आणि व्हिडिओ लाईक करा, आहे का नाही?
हो.
बाकी काही नाही बघा. सगळ्यांना गुड नाईट आणि या अंड्याची भाजी आणि बाजरीची भाकर खायला.
गुड नाईट. आणि बाजरीची भाकरी.